त्याचा राजवाड्यातील अग्नीचा अंश, हा अंश एकदा त्या अग्निदेवानं लुप्त केला की सोडली अग्निदेवानं ही काशी सोडली.
अहो थांबा. हे दैवी तेज, हे दिव्य तेज, कोण आहात आपण? निश्चित आपण सामान्य नाही. कोण सांगा ना, आपला परिचय कोण आहात आपण?
पंच महाभूतातील तेजाची देवता अग्नी नारायण या देहाला संज्ञा.
अग्निदेव, तुम्हाला नमस्कार.
कल्याण.
पण तुम्ही निघून कुठे जाता?
मुळात मी माझ्या कर्तव्याशी प्रामाणिक आहे.
कर्तव्य?
मुळात अग्निनारायण आपल्या कर्तव्यानं युक्त आहे. तेव्हा काशीतील माझं कर्तव्य मी खऱ्या अर्थानं पार पाडलं. चहू बाजूने या काशीचं निरीक्षण करा.
आपलं कर्तव्य?
खऱ्या अर्थानं काशीत अनकल्लोळ निर्माण झाला आहे.
हो हो, निश्चितच ना.
अग्निदेवानं काशीतील आपले अंश लुप्त केले. तेव्हा अग्निदेव ही काशी सोडून जातोय.
नको नको नको, नाही.
तेव्हा माझा मार्ग रोखू नका, माझ्या कर्तव्याच्या दिशेने जाऊ द्या.
अरे किंवा पाया पडते मी, पदार्थ ते तुमच्या समोर. अहो, या राज्याच्या सुखासाठी तुम्ही तर थांबा ना. विनंतीला सांगते तुम्हाला.
अनन्य मोहिनी, तुझी विनंती खऱ्या अर्थानं अग्निनारायण ग्राह्य मानिली असती, पण या क्षणी तरी तुझी विनंती ही ग्राह्य मानू शकत नाही.
म्हणजे कोणतं कारण?
याच्या मुळाशी कारण आहे. अग्नी नारायण काशी सोडतो याच्या मुळाशी कारण आहे. कारण सांप्रत या काशीत दिवोदास राजकर्त्याचा जय जयकार होतोय.
हो निश्चित.
माझ्या शिवाचं स्थान जिथं लुप्त पावलं तिथं या काशीत मी सुद्धा राहणार नाही.
नाही नाही नाही, मी तुम्हाला जाऊ देणार नाही.
तेव्हा निघालाय अग्निदेव काशी सोडून जातोय.
नाही जाऊ देणार तुम्हाला, नाही जाऊ देणार तुम्हाला.
काशी सोडून
थांबा, तुम्ही इथून जाऊ नका.
माझा मार्ग रोखू नकोस, माझा मार्ग रोखू नकोस.
ना ना ना, तुम्ही जाऊ नका.
काय
ना कुमार, तुम्ही नाही या.
कुणी येऊ दे.
हो हो, आपल्या राज्यातून सुद्धा निघून जात आहे ते.
कल्याण
महाराणांच्या महालात आपलं दर्शन आम्हाला घडलं.
याला कारण राजा दिवोदास मुळात राजा रिपुंजय म्हणून या विश्वाची ख्याती कीर्ती होती. तो राजा रिपुंजय आज दिवोदास या खऱ्या अर्थानं थोर पदवीस पात्र ठरला. तेव्हा राजा दिवोदास अग्निदेव हा पंच महाभूतातील तेजाचा देव, अग्निनारायण मुळात आपल्या कर्तव्याशी युक्त आहे. तेव्हा माझा मार्ग आपण रोखू नये. काशीतील अग्निनारायणानं आपले अंश लुप्त केले आणि आपल्या कर्तव्याच्या दिशेनं अग्निदेव वाटचाल करतो. तेव्हा माझ्या मार्गात तुम्ही अडथळा म्हणून आहो.
हे अग्निदेवते, आम्ही तुम्हाला वेगळ्यानं सांगण्याची गरज नाही. या विश्वाच्या ठिकाणी मानवाच्या शरीरात सुद्धा अग्नीचं महत्व आहे. मग असं असताना काशी क्षेत्रातून जर का तुम्ही लुप्त झाला असाल, हो धनधान्य पिकणार नाही, धनधान्य शिजणार नाही, आणि हे जर का स्वयंपाक बनले नसतील, काशीची जनता उपासमारीनं मरून जाईल.
राजा.
दिवोदास, शंका तुझी रास्त आहे, पण राज आज्ञेनं खऱ्या अर्थानं मी बंधनकारक झालोय. तेव्हा राज आज्ञेचा अवैध जर देवतातील एका घटकानं केला तर सामान्य मानवानं या देवतांचा आदर्श काय घ्यावा? तेव्हा देवराज देवेंद्र महाराजांची मला आज्ञा आहे, काशीतील अंश लुप्त करून अग्नी नारायण ही काशी सोडणार हा माझा मनाचा निर्धार आहे.
तुम्ही तुमच्या राजकर्त्यांच्या आज्ञेंकित आहात, त्यावरती तुम्ही ज्या जागी उभे आहात ते तुमची भूमिका अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. पण या राज्याचा राजकर्ता मी आहे. तुम्ही झटा तुमच्या राजाज्ञेसाठी, मी झटेल माझ्या काशी क्षेत्रासाठी.
मग संपला सामोपचार. देवतातील घटक खऱ्या अर्थानं राजाज्ञेला आपलं प्रमाण मानून तुझ्याशी प्रतिकार करेल, पण काशी सोडल्या वाचून राहणार नाही.
सत्यम प्रतिसत्यम.
हा भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच फूल दे, तुझे नाम आले ओठी सूर भारावले, तुझे नाम आले. आहा, नको झांज पिपळ्या विन, नको भिन राग, नको झांज पिपळ्या विन, नको भिन राग, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येते आहे जाग, तुझे नाम आले ओठी सूर भारावले. आहा.
हे अग्निदेव, याला एक कारण आहे.
काय युद्ध थांबवलं?
नाना विधा आम्ही आपल्याला विनवणी केली, पण या काशीतून जायचा हट्ट तुम्ही जर का माघार घेत नसाल तर आता दिवोदास तुम्हाला सांगतोय, चला, काशीला तुमची गरज नाही. या पवित्र काशीतून अग्निदेव भवन करा.
राजा दिवोदास खबरदार, उन्मादी स्वरानं अग्निदेवतेला आव्हान दिलंस. अग्नी नारायणा, काशीत तुझी गरज नाही, जा. काशी सोडून जातोस तर जाऊ शकतोस. काशीत थांबण्याची इच्छाही आता अग्निदेवाला नाही, कारण जिथं या काशीत माझा शिव नाही तिथं अग्निनारायण कधीही थांबणार नाही. पण तुझ्या आव्हानाला अग्निनारायण प्रत्याव्हान देतोय. एक ना एक दिवस अग्नीचं महत्व काय आहे याची प्रचिती करून देईल. त्याच वेळी अग्निनारायण म्हणून.